पत्रकार निलेश छाजेड यांचं अपघाती निधन झालंय. चुकीच्या पद्धतीनं खड्डा बुजवल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. रविवारी रात्री नाशिकच्या एकलहरे परिसरात त्यांचा अपघात झालाय. मातीनं भरलेल्या भरावामुळे छाजेड यांचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. तर ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. नाशिक रोड पोलीस ठाण्यात तसं निवेदन देण्यात आलंय. पत्रकार निलेश छाजेड यांचं अपघाती निधन झालेलं आहे. चुकीच्या पद्धतीनं खड्डा बुजवल्यानं मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. तर रविवारी रात्री नाशिकच्या एकलहरे परिसरात हा अपघात झालाय. तर मातीनं भरलेल्या भरावामुळे छाजेड यांचा मृत्यू झालाय असा आरोप आता करण्यात येतोय. ठेकेदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्यात तसं निवेदन देण्यात आलंय.